गुढीपाडवा हा हिंदू नववर्ष असून या दिवशी डोंबिवलीत स्वागत यात्रा काढली जाते. डोंबिवलीतून काढण्यात आलेल्या स्वागतयात्रेचे यंदाचे सत्ताविसावे वर्ष आहे. स्वागत यात्रेत एकूण ऐंशी चित्ररथ सहभागी झाले होते. विशेष म्हणजे हिंदू मुस्लिम ऐक्य दाखवत मुस्लिम बांधवांनी डोंबिवलीतील स्वागत यात्रेत सहभागी झालेल्या चित्ररथ व नागरिकांचे स्वागत केले. स्वागत यात्रेतील ढोल ताशावर पुष्पवृष्टी करत नववर्षाचे स्वागत केले. सर्व हिंदू मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन आपला देश अधिकाधिक मजबूत करावा, असे यावेळी मुस्लिम बांधव म्हणाले.
डोंबिवली मुस्लिम समाजतर्फे समस्त डोंबिवलीकरांना हिंदू नववर्षा नववर्षाच्या व गुढीपाडव्याच्या सदिच्छा. एकता महा पूर्ण महाराष्ट्रात, पूर्ण भारतात एकताचं हे प्रकीत प्रतीक व्हावं आणि सर्व हिंदू मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन आपला देश भक्कम करावा आणि भारताचं संरक्षण करावं, हीच आमची सदिच्छा.